श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले हिंदू धर्मामध्ये विघ्नहर्त्याला विशेष महत्त्व असून या विघ्नहर्त्याला ज्ञानाची आणि बुद्धीची देवता मानलं जातं. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात या गणेश पूजनाने होते. दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश तिथी आपण साजरी करत असतो. यंदा मंगळवार 13 फेब्रुवारी 2024 रोजी गणेश जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत, म्हणजेच माघी गणेश जयंती. तर या माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजे ज्या दिवशी श्री गणपती बाप्पांचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला होता, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या दिवशी गणपती बाप्पांची षोडशोपचार गणेश पूजन करून त्याला तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तर अशा या माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे तर या गणपती बाप्पांच्या जवळची एक वस्तू उचलून आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. जी वस्तू ठेवल्यामुळं आपल्या मुलांवरची, पतीवरची सर्व संकटं, घरावरची सर्व संकटं, विघ्न दूर होणार आहेत. पतीची, मुलांची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे आणि सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहणार आहे, लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. तर आता ही कोणती वस्तू आपल्याला उचलून ठेवायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर दर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतो, गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला या माघी गणेश जयंतीच्या दिवशी देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. या दिवशी वार येत आहे मंगळवार, त्यामुळे आपल्याला या दिवशी लक्ष्मी मातेची देखील विधिवत पूजा करायची आहे, जेणेकरून लक्ष्मी मातेचा देखील कृपाआशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर आपण हा जो उपाय आज पाहत आहोत तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. तर या माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद मिसळायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. शक्य असेल तर या दिवशी सर्वांनीच अशा प्रकारे स्नान करायचं आहे. या दिवशी शक्यतो लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायचे आहे. लाल रंगाची वस्त्र परिधान करून जर आपण विघ्नहर्त्याची जर सेवा केली, पूजा केली तर विघ्नहर्ता आपल्यावर लवकर प्रसन्न होतं असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर आपल्या घरातील साफसफाई करत असताना, आपल्या घरातील फरशी पुसत असताना या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि या पाण्यानं आपल्या घरातील साफसफाई करायची आहे, फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल, जी निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती गणपती बाप्पांची स्थापना करून पूजा करणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. जर तुम्ही देवघरातच गणपती बाप्पांची पूजा करणार असाल तर तुम्ही तिथं पूजा करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांसमोर सोबत आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मी हे माता पार्वतीचंच दुसरं रूप आहे. त्यामुळं जर गणपती बाप्पांसोबत जर आपण माता लक्ष्मीची जर पूजा केली तर या दोन्ही देवांचा आपल्यावरती कृपाआशीर्वाद राहणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच मोदक असतील, दुर्वा आहेत, लाल रंगाची फुलं असतील, फळं असतील तर या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. अक्षदा व्हायच्या आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि आपल्याला श्री गणेशाचा जो बीजमंत्र आहे तर तो देखील म्हणायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे, जास्तीत जास्त वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या गणपती बाप्पांना विघ्नहर्त्यांना प्रार्थना करायची आहे. आता आपल्याला या गणपती बाप्पांच्या जवळ ज्या वस्तू ठेवायच्या आहेत तर त्या वस्तूमध्ये आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यावरती एक सुपारी ठेवायची आहे, त्याच्यावरती आपल्याला एक हळकुंड ठेवायचं आहे आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि हा जो पानाचा विडा आहे तर तो पानाचा विडा या सर्व वस्तूंसोबत आईनं आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या या गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. ही मी जी सेवा करत आहे, हा उपाय करत आहे तर तो माझ्या घरासाठी, माझ्या मुलांच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी, माझ्या पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे सर्व अडथळे दूर करण्यासाठी, जे काही तुमच्या मनामध्ये असेल, जे काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, विघ्न असतील, नजरबाधा असेल, करणीबाधा असेल, ग्रहदोष, वास्तुदोष जे काही असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी या गणपती बाप्पांना, माता लक्ष्मीला आपल्याला मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला 108 वेळा ओम श्री गणेशाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे आणि हा जप करून आपल्याला या सर्व वस्तू अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा या आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहेत, ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे तर त्या ठिकाणी. त्यानंतर दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांच्या नावाचं जप करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या जर जवळपास जर माता लक्ष्मीचं एखादं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. हा दिवा लावत असताना यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत, 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या माता लक्ष्मीला इथं प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या जवळपास जर एखादा गणपती बाप्पांचं जर मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही अशाच प्रकारची सेवा करू शकता. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला इथं अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच मोदक असेल, दुर्वा आणि लाल रंगाची फुलं, फळं ही सर्व आपल्याला या मंदिरामध्ये गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आईनं आपल्या मुलांसाठी, घरासाठी या दिवशी अवश्य उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. त्यानंतर आपल्या जवळच असणाऱ्या एखाद्या गोमातेची देखील आपल्याला सेवा करायची आहे. गोमातेला चपाती खायला घालायची आहे. चपाती खायला घालत असताना त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा, मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि ही अशी चपाती या गोमातेला अवश्य खायला घालायची आहे. खायला घालत असताना आपला हात या गायीनं चाटावा अशा प्रकारे ही आपल्याला हाताने चारायची आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही प्लेटमध्ये ठेवून चारू शकता, परंतु शक्य असेल तर आपल्या हातानेच ही चपाती खायला घालायची आहे, जेणेकरून आपल्याकडून जी नकळत जी पापं जर झालेली असतील तर ती सर्व यामुळे पापं धुतली जातात. त्यानंतर या गोमातेला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या गोमातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे या गोमातेची देखील आपल्याला सेवा करायची आहे. हिरवा चारा गोमातेला खाऊ घालायचा आहे, अक्षदा फुलं व्हायची आहेत, गाईचे चरण धुवायचे आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या तुळशीजवळ देशी गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये देखील 2 लवंगा आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. या ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आणि लवंग आहेत तर या लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी हा असा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशाच पद्धतीचा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या जवळ देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. हा कापूर जाळत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि याचा संपूर्ण घरामध्ये आपल्याला धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण निर्माण होईल. आपल्या घरामध्ये जी कोणती बाधा असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे ही जे भीमसेनी कापराच्या वड्या आहेत आणि पिवळी मोहरी आपल्याला जाळायची आहे. त्यानंतर दुसरा दिवस येतोय तो म्हणजे बुधवार. बुधवार हा श्री गणपती बाप्पांना समर्पित वार आहे आणि त्या दिवशी सकाळी आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि आपल्या घरातली साफसफाई करायची आहे, फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरावरची सर्व विघ्न दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील पूजा करत असताना तिथं आपल्याला देशी गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला आणि गणपती बाप्पांना पुन्हा एकदा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, मग एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, एखाद्याला संतान प्राप्ती होत नसेल, का जे काही असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, पतीच्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये अडचणी येत असतील तर ते सर्व दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायचं आहे. पुन्हा एकदा 108 वेळा ओम श्री गणेशाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपण ज्या या पानाच्या विड्यावर ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यातील जे हळकुंड आहे तर ते हळकुंड 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी हे आपल्याला आपल्या एका लाल रंगाच्या वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या वस्त्रामध्ये आपल्याला बांधायचं आहे, कापडामध्ये बांधायचं आहे. आता हे कापड घेत असताना हे नवीन असावं याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली जर एखादी तिजोरी असेल किंवा तुमचं जर व्यवसाय असेल आणि त्या ठिकाणी जर एखादा पैशाचा गल्ला असेल तर त्या तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता किंवा तुमचे ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील पैसा अडका धन ठेवत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या कपाटामध्ये तिजोरीमध्ये देखील तुम्ही ही जी पोटली केलेली आहे तर ती पोटली ठेवू शकता, ज्यामुळे आपलं घर हे धनधान्याने आणि पैशाने भरून राहील, आपल्या घराची भरभराट होईल, यासाठी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर आता ह्या ज्या 2 लवंग आहेत तर त्या 2 लवंगापैकी एक लवंग तुमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, घरामध्ये जो धन कमवून आणत आहे, लक्ष्मी कमवून आणत आहे, पैसा कमवून आणत आहे, तर त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवायचे आहे. हे सर्व करत असताना आपण हा जो उपाय करत आहोत तर हा सर्व उपाय करत असताना आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करत राहायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. मी जी ही सेवा करत आहे तर ही माझ्या मुलांसाठी घरासाठी करत आहे, तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होऊ दे, असे जे काही मनामध्ये आहे तर ते बोलत बोलत आपल्या मनामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर ती दुसरी लवंग आहे तर ती लवंग आपला जर मुलगा शिक्षण घेत असेल किंवा नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल तर त्या मुलाच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये शिक्षण घेत असेल तर त्याच्या बॅगमध्ये आपल्याला ही ठेवून द्यायची आहे. ठेवत असताना एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता किंवा एखाद्या कागदाच्या पुणीमध्ये ही लवंग आपल्याला बांधून ठेवायची आहे. ही लवंग ठेवत असताना आपल्याला चिमूटभर अक्षदा देखील याबरोबर ठेवायच्या आहेत. आणि आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा एखाद्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील, ते काम पूर्णच होत नसेल किंवा काही ना काही कारणामुळं त्यामध्ये अडचणी येत असतील तर त्यावेळेला तुम्ही जात असताना तुमच्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये आपण जी सुपारी ठेवलेली आहे एक पोटली बांधून, तर त्यामधील जी सुपारी आहे तर ती आपल्याला काढून आपल्या जवळ ठेवायची आहे. सुपारी ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, विघ्नहर्त्याचं स्वरूप आहे, जो विघ्न आपल्यावरची सर्व विघ्न दूर करण्यास मदत करत असतो. आणि म्हणूनच आपण जर किंवा विवाह ठरत नसेल तर त्या ठिकाणी जात असताना तुम्हाला यातील हळकुंडसुद्धा आपल्या जवळ ठेवायचं आहे आणि हे हळकुंड आणि सुपारी आपल्या जवळ घेऊन आपण कोणत्याही कामासाठी जायचं आहे.
ज्या ठिकाणी तुम्ही जात असाल तर त्या कामामध्ये तुम्हाला नक्की यश प्राप्त होणार आहे आणि तुमच्या कामामध्ये सर्व येणारे विघ्न दूर होणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर हा उपाय केला, ही जर सेवा केली तर विघ्नहर्त्याच्या कृपेने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.